महाराष्ट्राचे सार्वजनिक बांधकाम मंत्री तथा लातूरचे पालकमंत्री छत्रपती शिवेंद्रसिंह राजे भोसले यांनी श्री तुळजा भवानी मातेचं दर्शन घेतले. लातूरच्या पालकमंत्रीपदी नियुक्ती झाल्यानंतर शिवेंद्रसिंह राजे भोसले पहिल्यांदाच मराठवाड्यात आले होते. यावेळी त्यांनी भोसले राजघराण्याचे कुलदैवत असलेल्या श्री तुळजाभवानी मातेची विधिवत पूजा करून मनोभावे दर्शन घेतले. मंदिर संस्थांच्या वतीनं त्यांचा सत्कार करण्यात आला. श्री तुळजाभवानी संस्थांच्या तहसीलदार तथा व्यवस्थापक माया माने, लेखापाल इंतुले, आस्थापना विभाग प्रमुख जयसिंग पाटील व इतर मंदिर कर्मचारी यावेळी उपस्थित होते. सरपंच संतोष देशमुख प्रकरणात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस न्याय देतील. मराठा आरक्षणाबाबतही मुख्यमंत्री हे सरकार सकारात्मक आहे. तसेच आई तुळजाभवानीच्या आशीर्वादानं मंत्री म्हणून मी लोकांची चांगली सेवा करेन, असं छत्रपती शिवेंद्रसिंह राजे भोसले यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलंय.
पुढे लातूरला जावं, नवीन जबाबदारी आहे, मंत्री म्हणून सुद्धा माझ्यावर नवीन जबाबदारी आहे आणि नक्कीच आई तुळजाभवानीचा आशीर्वाद तुम्हा आम्हा सर्वांवर आणि संपूर्ण आपल्या महाराष्ट्र राज्यावर आहे, कायम राहावा आणि आई तुळजाभवानीच्या आशीर्वादानं लोकाभिमुख असं काम करता यावं, जी लोकांची अपेक्षा आहे ती आई तुळजाभवानीच्या आशीर्वादानं पूर्ण करता यावी आणि ज्या जबाबदाऱ्या मिळाल्यात आणि सगळंच जे हे ते आई तुळजाभवानीमुळे जे आपलं सगळ्यांचं, त्यामुळं देवीचा आशीर्वाद त्यासाठी घ्यायला आलो होतो किंवा देवीचा आशीर्वाद घेऊन पुढचं काम माझं जे आहे ते सुरू करावं.
महाराज, मराठवाड्यात आपण येता, विशेषतः लातूर, गेली अनेक दिवसापासून मराठवाडा मराठा आरक्षणाचा विषय प्रामुख्याने अजेंडा होते. आजही मनोज जरांगे जे आहेत ते आंदोलनाप्रश्नी आरक्षण आपलं उपोषणाला बसलेले आहेत. महाराज म्हणून आपली नेमकी भूमिका, छत्रपती महाराज म्हणून आपली भूमिका नेमकी काय असणार आरक्षणाप्रश्नी आणि जरांगेंना काय
आरक्षणाच्या बाबतीत आज नाही तर यापूर्वी सुद्धा मराठा समाजाला आणि मराठा समाजातले जे गरजू लोक आहेत त्यांना आरक्षण मिळालं पाहिजे ही मागणी जी आहे ह्याला संपूर्णपणे पाठिंबा म्हणजे एक राजघराण्यातील व्यक्ती म्हणून म्हणा किंवा एक मराठा समाजातला एक व्यक्ती म्हणून म्हणा माझा आहे. आणि फक्त एकच आहे की आरक्षण जे आपल्याला दिलं जाईल ते कायदेशीररित्या टिकलं पाहिजे, कायद्याच्या चौकटीत टिकणारं आरक्षण मिळालं पाहिजे, नाहीतर नुसतं दिलं आणि कोर्टानं परत ते रद्द केलं हे अशा पद्धतीचं आरक्षण मराठ्यांना मिळून काही उपयोग नाही. आज मराठा समाज हा महाराष्ट्रातला मोठा समाज आहे, पण आज त्यांची जर परिस्थिती आर्थिक बघितली तर पूर्णपणे ढासळलेली आहे. काही ठराविक लोक चांगली असतील किंवा काय म्हणतात सधन असतील, पण आज बऱ्यापैकी ग्रामीण भागामध्ये खेडोपाडी राहणारा मराठा समाज जो आहे अतिशय आर्थिक अडचणीमध्ये सापडला ही वस्तुस्थिती आणि त्यांच्या पुढच्या पिढीसाठी, आता एक पिढी तर गेली, पण पुढची पिढी जी आहे त्यांचं शिक्षण असेल, त्यांचं बाकीच्या नोकरीच्या गोष्टी असतील, यासाठी आरक्षण मिळालं पाहिजे.
राज्य सरकार टिकणारं आरक्षण देईल?
100% देईल. यापूर्वी सुद्धा आपल्याला माहित आहे की फडणवीस साहेबांनी दिलं होतं, त्यावेळेला सुद्धा ते दिल्यानंतर सुद्धा हायकोर्टामध्ये त्यांनी टिकवलं, पण ते सरकार बदलल्यानंतर सुप्रीम कोर्टामध्ये परत ते रद्द झालं. ही वस्तुस्थिती आहे, हे काही लपून राहिलेलं नाही. आणि नक्कीच नाही, ते आता कधीपर्यंत ही तारीख मी नाही इथं जाहीर करू शकत, पण एक मी सांगू शकतो की आमचं सगळ्यांचं जे आहे मराठा समाजातील जे आम्ही आमदार आहोत आणि जे आता मंत्री पण आहोत, आम्ही सगळे देवेंद्रजी असतील, एकनाथ शिंदे साहेब असतील, अजितदादा असतील, यांच्या बरोबर राहून आम्ही नक्कीच आरक्षणाचा लवकरात लवकर निर्णय त्यांच्याकडनं लावू.
कधीपर्यंत आरक्षण मिळेल?
दुसरा एक मराठवाड्यात दुसरं
महाराज, संतोष देशमुख हत्या प्रकरणात जिल्ह्या जिल्ह्यात मोर्चे निघतायत, या संदर्भात मुख्यमंत्र्यांशी आपण काही चर्चा केली का? तुमची भूमिका काय?
यापूर्वी चर्चा झाली आणि मुख्यमंत्र्यांनी पण आपली भूमिका अगदी स्पष्ट केली आहे की जे दोषी आहेत त्या कुणालाही सोडलं जाणार नाही, त्यांच्यावर कठोर कार्यवाही ही केली जाईल. आता मला वाटतं मोक्याची कार्यवाही सुरू लावलेली आहे, सर्व आरोपींना मोका हा लागलेला आहे. त्यामुळे आता ही न्यायप्रविष्ट बाब आहे, ह्याच्यावर आपण जास्त न्यायप्रविष्ट गोष्टीवर बोलणं किंवा त्याच्यावर काहीतरी वक्तव्य करणं हे योग्य नाही. पण राज्य सरकार आणि मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस 100% संतोष देशमुख यांच्या कुटुंबाला न्याय मिळवून देतील आणि अशा घटना महाराष्ट्रात परत परत घडल्या नाही पाहिजे याची सुद्धा ते खबरदारी घेतील.
राजीनाम्याची देखील मागणी होती धनंजय मुंडेच्या, मात्र सरकार पाठीशी घालतंय.
त्याचा विषय बघा, शेवटी त्याचा विषय मुंडेंच्या राजीनाम्याचा हा अजितदादांच्या ह्याच्यातला आहे, दादांनी त्याच्याबद्दलचे किंवा पार्टी म्हणून त्यांनी निर्णय घ्यायचा आहे, त्याच्यावर मी भारतीय जनता
नैतिकता,
नैतिकता
पार्टी
नैतिक
म्हणून काय वाटत?
वाल्मिक कराड आणि धनंजय
नैतिक
नैतिकता.
मुंडेंचे आर्थिक संबंध आणि नैतिकता या दोन मुद्द्यावर राजीनामा मागितला जातो.
नाही, बरोबर आहे. पण परवा जे वळसे पाटलांनी एक स्टेटमेंट दिलं होतं, जे आपण पण एखाद्या वेळेस बघितलं असेल की त्यांचं स्टेटमेंट होतं की कुठल्याही याच्यामध्ये धनंजय मुंडेंचा हात आहे असं कुठल्याही तपासात आलं नाही, तर मग त्यांनी राजीनामा का द्यावा असं वळसे पाटील साहेब स्वतः म्हटलेले. पण शेवटी हा विषय जो आहे हा राष्ट्रवादी काँग्रेस आहे आणि त्यांनी निर्णय घेतला.
विलासरावजी आर आर आबांनी पण राजीनामा दिला.
यापूर्वी देखील अनेक नेत्यांनी नैतिकतेमुळे राजीनामा दिलेला आहे. मग धनंजय मुंडे राजीनामा दिला?
विलासरावजी होते, त्यात आर आर पाटील होते.
मी ते सांगितलं की हा निर्णय आपण जो मला विचारलाय हा अजितदादा.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.